मी लक्ष्मण यादवराव शिंदे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचं शहर जिल्हा अध्यक्ष बरं काय नेमकं निवेदन आहे आणि का जागा निवेदन याच्यासाठी देतोय की मराठा आरक्षणाचा जो विषय चालू आहे आरक्षणाबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही पण मनोज दरांगे यांनी जाती जातीमध्ये जे ते निर्माण केलेली आहे देवेंद्र फडणवीसांना आमचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तीन मिनिटात त्यांना टाकेल हे जे काही भाषा बोललेले आहेत दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे जे वक्तृत्व त्यांनी केलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील एकनाथ साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील छगन भुजबळ साहेब असतील यांच्याबद्दलही अपशब्द वापरलेले आहेत महाराष्ट्राचे म्हणजे मराठवाड्याचे डिव्हिजनल कमिशनर जे आहेत त्यांच्याबद्दलही त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांबद्दलही अपशब्द वापरलेले आहेत दोन तीन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि महाराष्ट्राची जी शांतता आहे ती कुठंतरी त्यांना पेटवायची आहे या माध्यमातून म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा अल्पसंख्याक मोर्चा महिला मोर्चा या सर्व जे काही आमच्या मोर्चा आणि आघाडी आहेत आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी सा आलेलो आहोत आणि दोन दिवसापासून विविध पोलीस स्टेशनमध्ये शहराच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये सर्वांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत त्या तक्रारीचा माननीय आयुक्त साहेबांनी त्याचा सखोल चौकशी करावी आणि आय पी सी ॲक्टनुसार मनत धरून घ्यायच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे ओके ओके धन्यवाद